नमस्कार. सुंदर विचारांची संकल्पना यामध्ये आज आपण विशेष करून चर्चा करणार आहोत. श्रीकृष्ण जन्माष्टमी एक महान पर्वकाळ. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा महान पर्वकाळ आहे. जसे आपण दिवाळीचं लक्ष्मीपूजन ची रात्र ही महान रात्र, महान पर्वकाळ रात्र असे मानतो, तसंच श्रीकृष्ण जन्माष्टमी ही देखील एक महान पर्वकाळ आहे. जन्माष्टमी साधारण ऑगस्ट जन्माष्टमी साधारण ऑगस्ट महिन्यामध्ये श्रावण कृष्ण पक्ष अष्टमीला असते. तिथी, वेळ, चंद्र आणि नक्षत्रानुसार ती ठरते. जन्मकाळ मध्यरात्र. भगवान श्रीकृष्ण रात्री बारा वाजता जन्मले म्हणून रात्री जागरण, भजन, कीर्तन, हरिकथा, पूजा पाठ केले जातात. या दिवशी भक्तजन उपवास करतात. काही लोक फलाहार घेतात तर काही निर्जळी उपवास करतात. कारण जन्माष्टमीचा उपवास हा बा वर्षभर येणाऱ्या एकादशींचा पुण्यफल लाभ देणार आहे. वर्षभराची एकही एकादशी केली नाही आणि जन्माष्टमीचा एक उपवास जरी केला तरी तुम्हाला वर्षभरांच्या एकादशीचे पुण्य पदरात पडते. असा हा जन्माष्टमीचा काळ हा महान पुण्यफलदायी आहे. या दिवशी भक्तगण उपवास करतात. श्रीकृष्ण जन्माष्टमी हा भगवान श्री हरी विष्णूंच्या आठवा अवताराचा जन्मदिवस आहे. श्रीकृष्ण हा भग श्री हरी विष्णूंच्या आठवा अवतार आहे. असे म्हणतात की जन्माष्टमीचा एक उपवास सर्व एकादशांचं पुण्यफल प्राप्त करून देतो. या दिवशी जास्तीत जास्त जप, तप, पारायण, श्रीकृष्ण मूर्तीला अभिषेक, पाळणा सजून पाळण्यामध्ये श्रीकृष्ण मूर्ती ठेवून नृत्य, गायन आणि जन्माष्टमीचा उत्सव असे करून मोठ्या प्रमाणात उत्सव साजरा केला जातो. पारायण, जप, तप काही ठिकाणी तर सात दिवसांचा सप्ताह, जन्माष्टमीचा सप्ताह साजरा केला जातो. सात दिवस, सतत सात दिवस जप, तप, पारायण, अनुष्ठान गायन असा अशा प्रकारे सजावट करून त्या दिवशी अभिषेक करून श्रीकृष्ण मूर्तीला अभिषेक करून श्रीकृष्ण मूर्ती पाळ पाळणा सजवून पाळण्यामध्ये श्रीकृष्ण मूर्ती ठेवून उत्सव साजरा केला जातो. या दिवशी या दिवशीचा एक जप एक हजार पटीत गणला जातो. या दिवशी केलेला एक जप हा एक हजाराच्या पटीत गणला जातो. ज्याप्रमाणे लक्ष्मीपूजन आहे, लक्ष्मीपूजनाची रात्र आपण महत्त्वाची समजतो. संपूर्ण जग लक्ष्मीपूजन साजरं करतं, लक्ष्मी मातेचा वाढदिवस वाढदिवस म्हणून. तसंच हा श्रीकृष्णाचा जन्मदिवस आहे, हा महान पर्वकाळ आहे. या दिवशी रात्री बारा वाजता श्रीकृष्णाचा जन्म झाल्याचे वातावरण निर्माण करून पूजा, होम, पूजा, अभिषेक, भजने, कीर्तने केली जातात. काही ठिकाणी जप तप अनुष्ठान केले जातात. गोकुळामध्ये तर हा उत्सव फार मोठ्या प्रमाणावर साजरा होतो. गोकुळामध्ये ठिकठिकाणी चित्रे, श्रीकृष्णांच्या लीलांची चित्रे लावलेली आहेत, कोरलेली आहेत. नंदबाबा श्रीकृष्ण जयंतीच्या वेळेस काय घडलं, या सगळ्या कृष्णाच्या सगळ्या बाललीला गोकुळातच घडलेल्या आहेत. या दिवशी मुलांना बाललीला म्हणून मुलांना राधे आणि कृष्णाच्या रूपात सजवले जाते. श्रीकृष्णाच्या बाललीला आणि गोपाळ कृष्णाच्या रूपाचे प्रतीक म्हणून दुसऱ्या दिवशी रात्री बारा वाजता जन्म झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी दहीहंडी फोडण्याचा रि रिवाज आहे. श्रीकृष्णाच्या मूर्तीला पंचामृताचा अभिषेक करून पाळणा सजवून ही मूर्ती पाळण्यात ठेवून नृत्य, गायन आणि सजावट करून संपूर्ण मंदिराला किंवा घरात पाळणा सजवून घराघरांनी पाळणा सजवून श्रीकृष्ण जन्मोत्सव साजरा केला जातो. श्री मथुरेत श्रीकृष्णाचा जन्म झाल्यानंतर श्रीकृष्णाचा जन्म हा मथुरेत झाला. देवकी आणि न देवकी मथुरेत श्रीकृष्णाचा जन्म झाला आणि यशोदेचे पती नंदबाबा श्रीकृष्णाचे कंस मामाच्या तावडीतून रक्षण करण्यासाठी रक्षण होण्यासाठी मथुरेकडून गोकुळाला निघाले होते. कंस मामाने श्रीकृष्णाचा वध आठव्या देवकीच्या आठव्या पुत्राच्या हातून होणार आहे हे कळल्यावर कंस मानवाने त्या पुत्राला मारण्याचा विडा उचलला होता. तेव्हा सगळे काळजीत पडले आणि नंदमामांनी आणि नंदबाबांनी काय केलं की यशोदेचे पती नंदबाबा हे श्रीकृष्णाचे श्रीकृष्णाचे कंस मामाच्या तावडीतून रक्षण होण्यासाठी मथुरेकडून गोकुळामध्ये निघाले. मध्यरात्री यमुना नदी पार करण्या करीत असताना अचानक यमुना नदीला मोठा पूर आला आणि नंदबाबाच्या गळ्याला पाणी लागले. श्रीकृष्ण ज्या टोपली डोक्यावरती टोपली धरलेली होती आणि टोपलीमध्ये श्रीकृष्ण होते. नंदबाबाच्या गळ्याला पाणी लागल्यानंतर श्रीकृष्ण ज्या टोपलीत ठेवले होते त्या टोपलीतून हळुवारपणे श्रीकृष्णांचा पाय बाहेर आला. अशा वेळेस नंदबाबांना काळजी पडली की आता करणार तरी काय, गळ्याला पाणी लागले आणि बाळापर्यंत पाणी पोचू नये यासाठी त्यांचा प्रयत्न चालला होता. पण तेवढ्यात त्या टोपलीतला पाय यमुना नदीला लागला आणि पूर्ण नदीचे पाणी ओसरले आणि नंदबाबांनी प्रार्थना यमुनेला प्रार्थना केली पाणी ओसरण्यासाठी आणि या दोन्ही घटना घडून लगेच नदीचे पाणी ओसरले. जणू ही यमुना नदी श्रीहरी विष्णूंच्या आठव्या रूपाचं श्रीकृष्ण रूपाचं दर्शन करण्यासाठी आली होती आणि पाय चरण स्पर्श होताच यमुना नदी ओसरली. म्हणून यमुनेचे पाणी आपोआप ओसरले आणि नंदबाबांचा मार्ग गोकुळाकडे जाणार जाणारा नंदबाबांचा मार्ग मोकळा झाला. या दिवशी भगवद्गीता वाचन आणि चिंतन केले जाते. रात्रभर मंदिरात किंवा घरी भजन, कीर्तन, नृत्य आणि गायनाद्वारे श्रीकृष्णांना स्मरण करून उत्सव साजरा केला जातो. म्हणजेच काय, तर श्रीकृष्ण हे योग आणि भक्तीचा संगम योगेश्वर मानले जातात. त्यांच्या जीवनात भक्ती, कर्मयोग आणि ज्ञानयोग याचा सुंदर संगम आहे. भगवद्गीतेतील त्यांचे उपदेश ही आध्यात्मिक मार्गदर्शक तत्वे आहेत. कृष्ण जन्म म्हणजे आपल्या अंतरात्म्यातील अज्ञानाचा नाश आणि आत्मिक ज्ञानाचा जन्म होय. ही हिंदू धर्मातील पवित्र आणि श्रद्धेची पर्वणी आहे. श्रीकृष्ण जन्म हा कृष्ण आपल्या अंतरात्म्याला कृष्ण असं नाव आहे. हा आनंद स्वरूप आहे, प्रेम स्वरूप आहे. हा श्रीकृष्ण जन्म म्हणजे अंतरात्मेतील अज्ञानाचा नाश आणि आत्मिक ज्ञानाचा प्रकाश होय. श्रीकृष्णाचा जन्म हा अत्याचार, अधर्म आणि अन्याय दूर करण्यासाठी झाला आहे. म्हणजे कंस मामा संपूर्ण प्रजेवर अन्याय करत होते, अहंकाराने माजलेले होते. अशा कंस मामाचा नाश करण्यासाठी, मृत्यू करण्यासाठी श्रीकृष्णांचा जन्म झाला आहे.
श्रीकृष्णांनी कंस मामाचा वध करून दर्शवले की अहंकार कितीही बलवान असले तरी तो सत्याच्या आणि भक्तीच्या मार्गावर पराभूतच होतो. अहंकार हा अहंकार हा सत्याच्या आणि भक्तीच्या मार्गावर नेहमी पराभूत होत होत असतो. श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत कर्मण्येवाधिकारस्ते सारख्या अमूल्य शिकवणी दिल्या. ते एक आदर्श राजा, सखा, गुरु आणि दूत होते. त्यांनी धर्म, कर्म आणि प्रेम यांना आदर्श दिला. श्रीकृष्णांनी धर्म, कर्म आणि प्रेम यांचा आदर्श समाजापुढे ठेवला. आजही श्रीकृष्णांच्या शिकवणीचा शिकवणुकीचा प्रभाव समाजावर दिसून येतो. अशा प्रकारे जन्माष्टमी हा केवळ धार्मिक सण नाही आहे, तर धर्म, भक्ती, आत्मज्ञान आणि सत्याच्या विजयाचे प्रतीक आहे. ही रात्र आपल्याला आपल्या जीवनात सत्याचे, भक्तीचे आणि प्रेमाचे महत्त्व शिकवते. म्हणूनच जन्माष्टमीचा उपवास, जन्माष्टमीचं साजरी करण्यामागचा नेमका उद्देश म्हणजे ज्ञान आणि भक्तीचा प्रसार, अहंकाराचा नाश, सत्याचा मार्ग धरून चालणे याची शिकवण देतो. अन्यायाविरुद्ध लढा, अहंकाराचा नाश याची शिकवण देतो. आणि हा पर्वकाळ समाजात ज्ञानाची जागृती करतो, अंतरात्म्याची जागृती करतो. म्हणून सर्वांनी जन्माष्टमीचा उपवास, जमेल तसा उपवास आणि सण ज्ञानाच्या प्रकाशातून साजरा करावा आणि सगळीकडे तो साजरा केला जातो. अंतरात्म्यातील कृष्ण, आनंद स्वरूप श्रीकृष्णाला जागृत करण्याची महान पर्वकाळ ही रात्र आहे. म्हणून जन्म जन्माष्टमीची रात्र ही एक महान पर्वकाळ आहे. म्हणून ती श्रद्धेने, उपासनेने आणि भक्तीने साजरी करावी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.